हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपली राखी पौर्णिमा आणि या राखी पौर्णिमेच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मी आता सुरुवात करत आहे ते स्वामींना राखी बांधण्यापासून. तर स्वामीच आपले रक्षण करते, आपले करते करविते आहेत. तर तेच आपले बंधू, सखा, आई, बाप, गुरु सर्वस्व आहेत. तर त्यांना तर राखी बांधायलाच पाहिजे, तेच आपलं रक्षण करतात. तर मी माझी सुरुवात ही झालेली आहे. मी पहिला देवपूजा उरकून घेतली आणि मी सुरुवातही स्वामींना राखी बांधण्यापासून केली. तर मी स्वामींच्या हाताला तर काय अशी राखी बांधता येणार नाही, तर म्हणून मग मी काय केलं, स्वामींच्या पोटाला राखी बांधली आणि ती त्यांच्या उजव्या हातावर ठेवली आणि मग त्यांची छान अशी पूजा केली. आणि हा माझ्याकडे जो पाट होता ज्यावर मी स्वामींना ठेवले आहे त्याच्यावरून ना स्वामींची मूर्ती सारखी सरकत होती. मग मी शेवटी तशीच राखी बांधून त्यांची पूजा केली आणि छान त्यांचं औक्षण केलं, त्यांच्याकडे आशीर्वाद मागितला आणि रक्षण करण्याचाही आशीर्वाद मागितला. तसंही ते आपलं रक्षण करतातच. आणि विघ्नहर्ता आपले गणपती बाप्पा हे आपले विघ्नहर्ता आहेत, रक्षण करते आहेत, करता करवित आहेत, सुखकर्ता आहेत, दुःखहर्ता आहेत. तर यांची तर रा यांना राखी बांधलीच पाहिजे. मी माझ्या देवघरातील सर्व पुरुष देवांना राखी बांधते. तर मी सुरुवातीला स्वामींना राखी बांधली, त्यानंतर मी गणपती बाप्पांना राखी बांधली, त्यानंतर आपले छोटेसे कृष्ण कन्हैया त्यांना राखी बांधली आणि त्यानंतर मग आपले महादेव. रक्षाबंधन हा भाऊ बहिणींच्या खूप खूप अतूट नात्याचा हा सण आहे. राखी ह्या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. तर कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलांचे रक्षण करणे हा धर्म आहे. हे लक्षात घेऊनच याच दिवशी रेशमी धागा अशा करारी पुरुषाच्या हाता हाती बांधून त्यांच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याची प्रथा आहे. तर हे तर आपले कर्ते धर्ते आणि सर्वस्व आहेत. तर मग आपल्या देवांना तर राखी बांधायलाच पाहिजे आणि तेच आपले कर्ते करविते आहे. त्या मी देव मी दरवर्षी देवांना राखी बांधूनच माझ्या भावाला राखी बांधते, कारण ते माझ्या भावाचंही रक्षण करतात, माझंही रक्षण करतात आणि आपल्या सर्वांचंही रक्षण करतात.
त्यानंतर घरातली सर्व कामे उरकून मी आले माझ्या भावाकडे आणि तेथे माझी वहिनी माहेरी गेली होती, म्हणून स्वयंपाकाचं सर्व कॉन्ट्रॅक्ट मी आणि माझ्या बहिणीने सांभाळलं. तर मी येऊपर्यंत माझ्या मम्मीने आणि बहिणीने ऑलमोस्ट तयारी केली होती. तर मी जाऊन तिथे चपात्या लाटल्या. तर बघा किती टम अशी चपाती फुगलेली आहे आणि स्वयंपाक करत करत एकीकडे माझ्या गप्पाही चालू आहेत. तर मी आणि माझ्या बहिणीने पटापट स्वयंपाक उरकून घेतला. मी चपात्या केल्या, तिने इकडे डाळीला फोडणी दिली आणि बाकीचा स्वयंपाक उरकून घेतला आणि त्यानंतर मग आम्ही राखीची तयारी केली. तर अशी मस्त सुंदर छान अशी रांगोळी काढून पाट सजवून घेतला. त्यानंतर ही आहे माझी मम्मी, माझी आई आणि ते आहेत माझे मोठे मामा. तर माझ्या मम्मीने आधी मामांना राखी बांधून घेतली आणि मग त्यानंतर आम्ही सर्वांनीही रक्षाबंधनाचा कार्यक्रम उरकून घेतला. सर्वात आधी मोठ्याने राखी बांधली. तर अशी माझी तयारी झालेली आहे राखी बांधण्यासाठी. मस्त साडी वगैरे घालून मी तयार झाले. तर हा आहे माझा भाऊ. मला एकच भाऊ आहे आणि एक लहान बहीण आहे. त्यानंतर दोन माझ्या काकीची मुलंही आहेत. तर असे मिळून मला तीन भाऊ आहेत आणि ते तिघंही आज माझ्याकडे राखी बांधायला आले होते. म्हणजे मीच भावाच्या घरी गेले होते आणि माझी वहिनीही तिच्या भावाला राखी बांधण्यासाठी माहेरी गेलेली होती. तर मी इथे माझ्या भावाचं छान असं औक्षण केलं, त्याला राखी बांधली, असं छानपैकी आम्ही सण साजरा केला. राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक आहे. या शब्दाचा अर्थच संरक्षण असा आहे. या दिवशी बहीण आपल्या भावांना राखी बांधून त्यांचे रक्षण करण्याचे वचन घेतात आणि भाऊ बहिणीला संरक्षण देण्याचे वचन देतात. या सणामागे अनेक पौराणिक कथा आहेत. या कथेनुसार द्रौपदीने कृष्णाच्या हातालाही राखी बांधली होती आणि कृष्णाने तिचे रक्षण करण्याचे वचन दिले होते आणि ते त्यांनी पूर्णही केलेले आहे. हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे श्रीकृष्ण आणि द्रौपदीची कथा काय आहे ते. राखी पौर्णिमा ही एक महत्त्व भारतीय परंपरा आहे. याचे खूप खूप विशेष व महत्त्व आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये आहे. आणि हा आहे माझा दोन नंबरचा भाऊ, माझ्या काकीचा मोठा मुलगा. तर त्यालाही मी औक्षण करून घेतलं आणि राखी बांधली. आणि हा आहे सगळ्यात माझा लहान भाऊ आणि सर्वात नटखट. तर मी त्यालाही राखी बांधली, त्याचं औक्षण केलं आणि आम्ही सर्वांनी खूप मस्ती केली. त्यानंतर मी माझ्या मुलालाही राखी बांधून घेतली.
आणि त्या माझी सगळ्यांना राखी बांधून झाल्यानंतर माझ्या बहिणीनेही भावाला राखी बांधून घेतली आणि त्यानंतर आम्ही खूप मजा मस्ती केली, खूप छान एन्जॉय केला सण हा. सर्व आम्ही पाचही बहीण भावांनी खूप एन्जॉय केलं. ते दोघेही खास रक्षाबंधनासाठी खूप लांबून आलेले होते. तर ही आहे माझी लहान बहीण. तर हिनेही भावाचं औक्षण केलं, राखी बांधली आणि माझ्या दोन्ही भावांनाही तिने परत राखी बांधून घेतली. आणि अशा प्रकारे खूप आनंदाने आम्ही हा सण साजरा केला. तर असाच आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम खूप छान पार पडलेला आहे. आम्ही सर्वांनी मस्त असं फोटोशूट केलं, कारण खूप दिवसांनी सगळे एकत्र भेटलो होतो, त्यामुळे ह्याच आठवणी आम्ही जमा केल्या आणि सर्वांनी खूप दिवसांनी भेटलो होतो, त्यामुळे छान अशा गप्पा गोष्टी झाल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाय.